मित्रांनो, आज आपण अहिल्यादेवी केसरी मैदानात आलो आहोत आणि आपल्या सर्वांचा लडका मोठा साई या मैदानात दाखल झाला आहे. संतोष तोडकर यांचा मोठा साई. दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता?
काल निघालो.
काल निघाला होता. आज मोठा साई आलाय, कसं काय नियोजन असणार काय?
आहे टॉपचं.
टॉपचं नियोजन आहे. किती वेळ लागला तरी अंदाजे? तुम्ही ना म्हणजे खूप लांबून येता.
300 किलोमीटर.
300 किलोमीटर. कसं काय नियोजन असतं एवढं लांबून यायचं काय?
काय चांगलं नियोजन टॉपचं असलं तरच येते.
हम्म, हम्म. आणि आज छोटा साई नाही आणला?
नाही, छोटा साई नाही आणला.
काय सांगाल आजच्या मैदानात? खरं तर मैदान जरा कमी पल्ल्याचं वाटतंय, कसं वाटतंय एकंदरीत म्हणजे काय?
आपल्याला कमी पल्ला असला तरी चालतो आणि लांब असला तरी चालतो.
आणि ड्रायव्हर आज कोण असणार काय?
आहे नामांकित.
नामांकित. मित्रांनो, बघू शकता आपण मोठा साई आला आहे. नक्कीच आज टॉपच्या नियोजनात आहे. दादा, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. ओके. मित्रांनो, आपण अहिल्यादेवी केसरी मैदानात आलो आहोत आणि आज मुंबईवरून हा नंदी आला आहे. आज आपण त्याची जरा माहिती घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं कारू शेख.
हां. कुठून आला म्हटलं तुम्ही?
मुंबई.
मुंबईवरून. दादा, अहिल्यादेवी केसरी मैदान आहे आज. तुमचा हा नंदी मला वाटतं तुम्ही म्हटलं मगाशी पहिल्यांदा तीन फेऱ्यात पळतोय.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा पळतोय. कसं काय नियोजन केलंय काय?
नियोजन चांगलाच आहे.
चांगलाच आहे.
बरं, पण तीन फेऱ्यात पळवायचा पहिल्यांदा म्हणजे निर्णय घेतलाय का?
हा, पहिल्यांदाच घेतला.
कसं वाटतं एकंदरीत म्हणजे तीन फेऱ्याचं मैदान आहे इकडं?
आनंद आहे चांगला एकदम, वातावरण पण चांगलं आहे इकडं.
बरं, आता जरा मला तुमच्या नंदीचं नाव सांगा.
मेहरबान उर्फ भंगार.
बरं, काय आहे त्याची खासियत काय सांगाल?
खासियत काय, आम्ही बिंजोरला भरपूर वेळा पळाले, आम्हाला जे चांगलंच ठेवले पद्धती याचे खुश ठेवले आम्हाला बिंजोरमध्ये.
आणि तुमचा ड्रायव्हर वगैरे कोण असतं तिकडं?
ड्रायव्हर आमच्या घरचा स्वतः हा ड्रायव्हर आहे.
स्वतः ड्रायव्हर आहे.
आमच्या घरचा ड्रायव्हर आर्यन.
बर, आणि काय सांगाल खासियत काय सांगाल त्याची?
हा चारी कांदी पळतो.
चारी गादी पळवतो आम्ही.
पब्लिकनं वगैरे?
पब्लिकनं पण पळवतो.
पब्लिकने पळतो.
द्वारा पण आम्ही इथपर्यंत पोहोचतो.
तीन फेऱ्याच्या मैदानात आज कुणाबरोबर पळणार आहे काय?
भोल्या म्हणून आहे बेलवडीकरांचा.
बर, आणि आज ड्रायव्हर तुम्हीच असणार का मग?
हा, आज ड्रायव्हर असणार.
मित्रांनो, बघू शकता मेहरबान मुंबईवरून हा नंदी आता तीन फेरे गाजवायला सज्ज झालाय. नक्कीच दादा, तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार. काय नाव आपलं?
अक्षय दुर्ग.
कुठून आलाय?
नांदेडला.
कुठं?
मुळशी, मुळशी.
मुळशी. मित्रांनो, मुळशीमधून आले दादा. काय नाव नंदीचं आपल्या?
सुंदर.
सुंदर. मित्रांनो, मुळशीकरांचा सुंदर अहिल्यादेवी केसरी मैदानात दाखल झालाय. दादा, आज नियोजन कुणाबरोबर आहे सुंदरचं?
इथलाच बैल आहे.
इथलाच आहे का? किती आज गट किती आहे काय?
माहित नाही.
नाही माहीत का? तर मित्रांनो, बघू शकता आपण मुळशीकरांचा सुंदर या अहिल्यादेवी केसरी मैदानात दाखल झाला आहे. दादा, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. बघू शकता सुंदर.
मित्रांनो, आज आपण अहिल्यादेवी केसरी मैदानात आहोत आणि आपल्या सर्वांचं लाडके गाडा मालक, बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष शेवाळे आबा यांचा पाखऱ्या या मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पाखऱ्या आलाय घेऊन, कसं काय नियोजन आहे काय?
नियोजन आहे चांगलं आहे.
चांगलं आहे. आज गट किती आहे पाखऱ्याचा काय?
पाखऱ्याचा गट आबांना माहिती.
बरं, आणि पाखऱ्यासोबत अजून दुसरा कोणता नंदी, बावऱ्या वगैरे नाही ना?
नाही नाही.
बावऱ्या कधी दिसेल मैदानात काय? बावऱ्या आता आहे ना व्यवस्थित?
नाही, बावऱ्या हडपसर मध्ये.
हडपसरमध्ये. मग पाखऱ्या इथं कुठं असतो?
झऱ्यात.
झऱ्यात असतो का? मित्रांनो बघू शकता, शेवाळ्याबांचा पाखऱ्या या मैदानात दाखल झाला आहे. नक्कीच आज चांगलं नियोजन आहे पाखऱ्याचं. मित्रांनो, आज आपण अहिल्यादेवी केसरी मैदानात आहोत आणि आज छत्रपती संभाजीनगरवरून हे दोन नंदी आले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
जगदीश कृष्ण तिडके.
कुठून आला म्हटलं तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर बाका.
आज कुणा कुणाला आणले?
शिवराज आणि बावऱ्या.
शिवराज आणि हा बावऱ्या.
हा.
आज कसं काय नियोजन असणार दोघांचं?
संदीप काकाच्या बैलामध्ये.
संदीप काका हरपळे.
हा.
तर मित्रांनो बघू शकता, आज शिवराज कोणाबरोबर पळणार?
शिवराज ते नाही सांगितलं त्यांनी.
नाही सांगितलं.
हा, नियोजन.
फक्त नियोजन त्यांनी केलंय.
हा.
मित्रांनो बघू शकता, छत्रपती संभाजीनगरवरून हे दोन नंदी आले आहेत. दादा, कधी निघाला होता आपण काय?
आम्ही रात्री निघलो होतो.
रात्री निघाला होता का?
हा.
कसं वाटतंय मैदान, फाटी वगैरे बघितली?
हो.
फाटी चांगल्या आहेत ना पळण्यासाठी?
हो.
ह्या नंदींना पहिल्यांदा पळवता का अगोदर पळालाय?
नाही, शंकरपाटात पळत होती.
शंकरपटात पळवत होता, पण आता तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदाच पळताय.
हा, तीन फेऱ्यात पहिले.
कसं काय निर्णय घेतला हा पळवायचा इकडे?
आलता संदीप काकाच फोन आलता.
बरं.
त्याच्यामुळे ते नियोजन.
काय इतिहास काय आहे दोन्ही नंदींचा?
चांगले, तिकडे बी समजा पहिल्या दुसऱ्या नंबरात पळते ती.
पहिल्या दुसऱ्या नंबरात पळते.
हो.
शंकरपट थोडक्यात गाजवलाय.
हो.
आता तीन फेऱ्याचं मैदान गाजवायला सज्ज झाला तुम्ही.
हा.
आज ड्रायव्हर तुमचा कोण असणार काय?
ड्रायव्हर ते पुरं नियोजन संदीप काकाकडे.
त्यांनी सगळं केलंय.
हो.
तर मित्रांनो बघू शकता, छत्रपती संभाजीनगरहून ही जोडी शिवराज आणि बावऱ्या ही जोडी तीन फेऱ्याचं मैदान गाजवायला सज्ज झालेली आहे. बघू शकता आपण. बावऱ्याबद्दल काय सांगाल?
बावरे बी तिकडे संगत पळतात.
सांगा, ही जोडीच पळते का?
हा, कधी जोडी पळते, कधी फुटून पण पळते.
बरं, मग आज ही जोडी पळणार आहे का फुटून पळणार आहे?
फुटून पळणार.
फुटून पळणार आहे.
हो.
नक्कीच दादा, आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.